राज्यभरात शारदीय नवरात्रोत्सवाला अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये सुरुवात झालेली पाहायला मिळते.
टेप बंद करा. बाईकवाले
पुण्यातल्या महालक्ष्मी मंदिरात देखील याच पद्धतीने काही वेळापूर्वीच घटस्थापना सुद्धा पार पडली आणि आता या संपूर्ण मंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केलेली पाहायला मिळते.
मंत्र बंद करा. हा आवाज आपलं पळी भांडा आहे, ते पळी भांडा समोर घ्यायचं आहे.
आपण बघतोय सारसबागेतल्या श्री महालक्ष्मी मंदिरातली ही दृश्य आहेत आणि आपण बघतोय या ठिकाणी काही वेळापूर्वी सांगलीचे संस्थानिक असलेले गोपाळराजे पटवर्धन आणि त्यांच्या पत्नी पद्माराजे पटवर्धन यांच्या हस्ते या ठिकाणी घटस्थापना झालेली आहे.
पळी भांडा आपल्या समोर घ्या. ये छोटा थाली अपने सामने पुरुषों ने लेना है. हाँ, उसके अंदर ये रखना है, उसके अंदर जल भरना है.
नवरात्रीच्या सगळ्यांना ह्या सगळ्यांना शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हा नवरात्री आणि दसरा दिवाळीचा सगळ्यांना आनंदाचा पर्व मिळू दे.
तुमच्या हस्ते आज प्राणप्रतिष्ठापना झाली, कसं वाटतंय या मंदिरात येऊन?
सुंदर वाटतंय, फार प्रसन्न वाटतंय. आणि अ, महालक्ष्मी, सरस्वती आणि काली या सगळ्या तिघांच्या मूर्त्या इथे आहेत. तर ह्या मंदिरामध्ये मी खूप दिवस बघत होतो बाहेरनं, ह्याला पहिल्यांदा इथे येता आलं, फार आनंद वाटला.
नवरात्रीच्या शुभेच्छा. Very, very happy Navratri. And this is a time where the beginning of where evil, evil is defeated by all good with the blessings of Mata.
या घटस्थापनेच्या नंतर आता अभिषेकांना सुरुवात झाली आहे.
पाणी भरून घ्या, फुलपात्रामध्ये पाणी भरून घ्या.
अतिशय सुंदर असं हे मंदिर आणि या मंदिरामध्ये भाविकांची रात्रीपासून खरं तर गर्दी पाहायला मिळते.
सामानाच्या बाहेर फुलपात्र काढून ठेवा.
आज पहाटेपासून सुद्धा दर्शनासाठी मोठी रांग लागलेली पाहायला मिळते.
छोटे थाली से बाहर निकाल के रखिए उसको, तो पानी छोड़ना है, छोटे थाली में छोड़ना होगा.
या मंदिराचं मुळातच वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे, सरस्वती मातेची आणि काली मातेची सुद्धा तीनही मूर्ती एकाच मंदिरात आहेत.
अपने थाली के अंदर हल्दी, कुमकुम, चावल है क्या नहीं देख लीजिए.
म्हणजे आपण जर पाहिलं तर अगदी डाव्या बाजूला जी आहे ती महालक्ष्मीची, अगदी डाव्या बाजूला जी आहे ती सरस्वती मातेची मूर्ती आहे, मध्यभागी आहे ती महालक्ष्मीची आहे आणि पलीकडे राईट साईडला जी आहे ती काली मातेची मूर्ती आहे.
जिसके इसमें नहीं होगा वो बता दीजिए. हल्दी, कुमकुम, चावल, एक कपूर होगा उसके अंदर ही. अभिषेक पात्र, पंचामृत,
तर एका बाजूला आपण जर पाहिलं तर या ठिकाणी घट जे आहेत ते सुद्धा बसवण्यात आलेले आहेत.
फूल,
या ठिकाणी काही वेळापूर्वीच घटस्थापना झाली आहे.
एक लोटा, एक छोटा लोटा,
अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने ही घटस्थापना आता पार पडली आहे. खरं तर नऊ दिवस या मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा पार पडणार आहेत.
नारियल,
सकाळी सुद्धा या ठिकाणी ढोलताशा पथकाचं वादन झालंय आणि या वादनाच्या नंतर शास्त्रीय पद्धतीने या ठिकाणी घटस्थापना पार पडली आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की या ठिकाणी भाविकांची गर्दी झालेली आहे.
लक्ष्मी माता का एक फोटो अपने सामने रखा होगा.
आज संपूर्ण राज्यभरामध्ये शारदीय नवरात्रोत्सवाचा संपूर्ण सोहळा जो आहे तो सुरू झाला आहे आणि या सोहळ्यासाठी भाविकांची विशेष गर्दी असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण खरं तर या ठिकाणच्या काही भाविकांशी सुद्धा बोलणार आहोत, त्यांच्या नेमक्या या मंदिराच्या बाबतीतल्या भावना काय आहेत हे सुद्धा जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. ताई, कुठून आलेला आहात आणि कसं वाटतंय आज नवरात्र आहे?
छान वाटतं.
किती वर्षांपासून तुम्ही या मंदिरात येतात?
पंधरा वीस वर्षापासून.
कसं वाटतंय या मंदिरात आल्यानंतर?
एकदम छान, मस्त.
तुम्ही काही मागितलं देवीकडे आज?
देवीने सगळं काही दिलंय, काय मागायचं.
चला, नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी भाविकांच्या अ, भावना ज्या आहेत त्या अगदी प्रसन्न असलेल्या पाहायला मिळतात. अ, काय सांगाल, कुठून आलात आणि कसं वाटतं आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे?
एकदम खूप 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 छान आणि सगळी पॉझिटिव्ह एनर्जी, जे देवीचं सत्व असतं ते आपल्यात येत आहे. खूपच छान. आणि इथे महालक्ष्मीच्या देवळात खूपच छान कार्यक्रम असतात. नऊ दिवस सगळेजण स्वयंसेवक काय, अग्रवाल फॅमिली काय, खूप ह्याच्यात इन्व्हॉल्व असते. खूप सगळे मस्तच, एकदम छान.
तुम्ही काही मागितलं देवीकडे?
सगळं दिलंय, न मागता देवीने सगळं दिलंय. खूप छान वाटतं.
अ, काकू, स्त्री शक्तीचा जागर करण्याचा हा सगळा सण आहे, महिला म्हणून नवरात्राकडे कसं पाहता?
नवरात्री म्हणजे एक ऊर्जा स्थळ असल्याचे प्रतीक आहे आणि नवरात्रीचे दहा दिवस खूप प्रसन्न वाटतं आणि स्त्रियांसाठी एक एनर्जी देणाऱ्या देवीचे आपण दर्शन करायला खूप आनंद वाटतो.
तुला कसं वाटतं?
मला खूप चांगलं वाटतंय. मला आवडते अं, म्हणजे जे आपले हे सण येतात आता नवरात्र, दिवाळी, हे माझे खूप आवडते सण आहेत. आणि ही जी काय म्हणतात एक अं, शक्ती, पॉझिटिव्ह एनर्जी किंवा ऑरा जो असतो हा हा खूपच चांगला असतो. आणि अं, एक अं, काय म्हणतात एक प्रेरणा भेटते. जे पण आपण काही अडकलेलो असतो, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी हे असतातच, पण त्यांना परत कसं वरती घ्यायचंय, कसं स्वतःला वर घ्यायचंय याची एक प्रेरणा भेटते यामुळे.
आजी, काय सांगाल, नवरात्र आजपासून सुरू होतीये, दहा दिवस देवीचा जागर करणार आहोत आपण, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतं
चांगलं वाटतं. तुम्ही काही मागितलं देवीकडे?
एकदम. आम्ही रोज येतो, नमस्कार करतो. आम्हाला देवीच हे करते. रोज येतात कामाला आहे ना मी इथं, रोज दर्शन करते. सगळ्यांचं चांगलं हो हेच माझी प्रार्थना.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी महिला भाविकांची विशेष गर्दी असलेली पाहायला मिळते. या सगळ्याच भाविकांच्या वतीने खरतर देवीला अ, अभिषेक केला जातोय, प्रार्थना केली जाते, खडा नारळाची ओटी भरली जाते आणि अतिशय पवित्र वातावरणामध्ये राज्यभरातल्या सगळ्याच देवींच्या मंदिरांमध्ये, सार्वजनिक मंडळांमध्ये घटस्थापना पार पडलेली आहे. आणि या घटस्थापनेच्या नंतर खरं तर राज्यभरात दहा दिवसांचा हा स्त्री शक्तीचा जागर करण्याचा जो काही सोहळा आहे, हा सोहळा आता उत्साहात पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्याच अ, देवींची मंदिरं आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी देवींचा वास आहे, अनेक घरांमध्ये सुद्धा घटस्थापना झाली आणि शारदीय नवरात्रोत्सव हा ज्या पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने वर्षानुवर्ष चालत आलाय, तशाच पद्धतीने हा सोहळा यंदाच्या वर्षी सुद्धा सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP news marathi, Pune.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.